त्यांची माहिती जी असेल ती त्यांना माहिती असेल. मला तसं त्याच्या बाबतीत मी काय बोलावं असं आदरणीय वडेट्टीवार साहेब बोलले त्याच्यावर मी काय बोलणार नाही. पण खरा अक्का काय बक्का काय जे असेल ती हाच आहे. वरचं खालचं नंतर ह्यांचीच सगळं ही आहे. त्याच्यामुळं जे सगळ्या गोष्टी आहेत ते कुणाला वाचवायचं, कुणी ह्याच्यात वाचव, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं मी कुणाला वाचवणार नाही. परत पुन्हा काल एक 24 तारखेच्या GRच्या संघाने एक काल GR निघालाय SIT स्थापनेचा, बघितला का आपण सगळ्यांनी? 11 नाही 7 लोकांची SIT आहे.
हा धनंजय मुंडेंनी म्हटलेला आहे, फासावर लटकवणं ही आमची जबाबदारी आहे.
हां, कोणी पडलंय
धनंजय मुंडेंनी म्हटलंय. आणि मी पालकमंत्री का नसावं हे विरोध करणाऱ्यांनाच विचारा असं म्हणताय.
पकडल्यावर ना विरोध काय, कशाला विरोध करणाऱ्याला विचारा.
मी पालकमंत्री का नसावं?
आम्ही पालकमंत्री, तुमच्या पालकमंत्री काळामध्ये किती गुन्हे झाले, किती खंडण्या झाल्या, किती काय झालं ही सगळ्या जनतेला माहीत असल्यामुळे लोक एखाद्या वेळेस नको म्हणत असतील. आम्ही कोण पालकमंत्री करावा हा सरकारचा विषय, त्यांनी पक्षाचा विषय, आम्हाला काय ताई काय आणि भाऊ काय, आम्हाला काय फरक नाही. आमचं तर म्हणणं आहे जिल्ह्याच्या बाहेरचं, मी तर म्हणतोय अजित दादानीच घ्यावा असं 10 वेळेस म्हणलोय मी पालकमंत्रीपद. आणि काय त्यांना काय फरक पडायला आहे? त्यांना जर वाटत असेल तर त्यांचेच नेते पालकमंत्री आहेत, काय फरक पडणार त्यांना? पण मला कालच्या SITवर बोलायचं आहे की काल जी SIT Maharashtra शासनानं जी केली 1 जानेवारीचा जो जी आहे GR, त्याच्यामध्ये लोक जी घेतले ती 9 लोकांची, 9 लोकांची, 9 लोकांची, 9 लोक आहेत त्याच्यामध्ये.
9 लोक आहेत. बसवराज तेली त्यात बसवराज तेलींच्या नेतृत्वाखाली.
हां हो, तेली 1 ते 10वी असतील आणि हे सगळे 9 लोक घेतलेत. हे सगळे लोक ज्यांच्या आशीर्वादानं मलिदेच्या पदावर बसलेले आहेत त्यांनाच त्याच्यात घेतलं, याचं रहस्य काय? जर SIT नेमायची तर जिल्ह्याच्या बाहेरचे घ्या ना. मागच्या काळामध्ये ज्यांना बघा LCBला कुणाची पोस्टिंग होते, LCBला पोस्टिंग कोण करताय? एवढं बक्षीस देऊन बसविलेले चांगल्या पदावरले माणसं तेच घेतलेत. मग ते तपास काय करणार? ज्यांनी त्या पदावर बसविलेत त्याचीच चौकशी अधिकारी करणार. किती चांगला मार्ग आहे हो.
म्हणजे तुमचा विश्वास नाही ह्या SIT
नाही, SITवर माझ्या बघा तेली या नावच्या अधिकाऱ्यांविषयी मला काही बोलण्याचा नैतिकता वाटत नाही, कारण मला त्यांचा अभ्यास नाही. पण हे जे बीड जिल्ह्यातले लोक आहेत, मला कुठल्या पोलीस यंत्रणेवर बोलायचं नाही, पोलीस अधिकाऱ्यावर बोलायचं नाही, पण हे जे बीड जिल्ह्यामध्ये आमच्या चाललंय हे सगळं पोलीस यंत्रणेच्या आशीर्वादानंच चाललेलं आहे. हे सगळं अवैध धंदे, हे सर्व गोष्टी, त्याच्यामुळं LCBला बसलेले स्थानिक गुन्हे शाखेचा काहीतरी बघा घेतले एक अधिकारी, स्थानिक दुसरा घेतलेला आहे, गोवा बीड परत एक घेतलेले अधिकारी आहेत पोलीस उपनिरीक्षक, त्याच्यानंतर उपाध्यक्ष घेतलेले आहेत आणि परत पुन्हा केज पोलीस स्टेशनचे काही 2-3 अधिकारी. ठीक आहे, खालचे PSI पासूनचे पोलीस पासूनचे यांचं काय नाही, पण DYSP police निरीक्षक हे जे अधिकारी आहेत ते जर तुम्ही या गुन्हे शाखेचे घेतलेले स्थानिक गुन्हे शाखेचे आहेत तर बीडमधले हे पोस्टिंग करताना जे आरोपी आहेत त्यांनीच त्यांच्या पोस्टिंग केल्यात, पालकमंत्र्यांना सांगून, सरकारला सांगून, तेच सगळं बघत होते ना, मग त्यांची चौकशी ह्यांनीच करायची.
हे काय SIT अशी का नेमली मुख्यमंत्री महोदयांनी? तर त्यांचं म्हणणं की असं मला कळालेली माहिती की तेली नावाचे जे अधिकारी आहेत त्यांना स्वातंत्र्य दिलं होतं, पण तेली साहेबाला सुद्धा आपल्या सर्वांच्या माध्यमातून मला विनंती करायची, साहेब तुम्हाला बीड जिल्ह्यातलेच अधिकारी SITला पाहिजेत काय? मग बीड जिल्ह्याचा विकास कराल. बीड जिल्ह्याचे SP जे आता जॉईन झालेत ते सुद्धा मला वाटतं असं म्हणतात की मला यंत्रणा म्हणजे पोलीसचे काही अधिकारी बदलून द्या तर मला व्यवस्थित काम करता येईल. आता तुम्ही तर त्या ह्याच्यात हेच घेतलेत. मग SIT ह्याच्यासाठीच आदरणीय धनंजय मुंडे साहेबांची CM साहेबांची भेट होती आणि भेट झाली की दुसऱ्या मिनिटात दुसऱ्या दिवशी तो आरोपी शरण जातो आणि शरण जातो आणि SIT तिसऱ्या दुसऱ्या दिवशी येते. म्हणजे काय प्रकार आहे यार?
SIT CID झालं, सुदर्शन घुले सापडत नाही अजून.
नाही, आता हा जो तपास आहे आजच्या क्षणापर्यंत, आता मी फ्लॅटमध्ये होतो त्यातल्या 2-4 तासातला मला नाही सांगता यायचं, पण मला सकाळपर्यंत रात्रीपर्यंत जी माहिती आहे ती हा तपास SIT काल नेमली, पण त्याच्या अगोदर सगळा CIDकडेच आहे.
सुदर्शन घुलेंच्याबद्दल एक अजून एक प्रश्न आहे.
आता ही दोन्ही संस्था तपास करणार आहेत का काय करणार ह्याच्यावर क्लिअरिफिकेशन कुठे मीडियानं तर दिलं नाही. मीडियाला कोणी पोलीस यंत्रणेने दिलंय का? माझ्या बघण्यात नाही, माझ्या ऐकण्यात नाही, असेल तर तुम्ही सांगू शकता. मग ही SIT जी नेमली ते या SITचं काय काम आहे आणि तुमच्या CIDचं काय काम आहे? तर CID तपास करते. CIDला आणखी 3 गुन्हेगार सापडले नाहीत. मेन आरोपी जे आहे 302 म्हणजे मग काय नवीन जो कलम आलेला आहे मर्डरचं जे किंवा खुनाचं जे नवीन कलम आहे त्या कलमामध्ये हे 7 आरोपी, 7 मधले 4 पकडलेले आहेत आणि हा जो आरोपी आहे ते 3 सापडले नाहीत. आणि याच्यात जो मास्टर माइंड आहे ज्याच्या खंडणीतून हा खून झालेला आहे त्याच्यामध्ये याला या गुन्ह्यामध्ये खुनाच्या आरोपामध्ये ॲड झाला पाहिजे हा आरोपी, ही आमची मागणी आहे. त्याच्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण मी मागच्या काही दिवसापूर्वी सांगितलं की जर आरोपीला अटक झाली नाही तर 2 तारखेला माझा निर्णय मी डिक्लेअर करणार, सगळ्यांशी चर्चा करून की मी पुढचं पाऊल काय उचलणार. पण आज एक आरोपी अटक झालेला असल्यामुळं आणि पुढच्या 2-3 दिवसाची आणखी काल गावकऱ्यांनी जलसमाधीचा जो विषय गावामध्ये जाऊन पाहण्यासाठी केला त्या जलसमाधीमध्ये सुद्धा काल पोलीस यंत्रणेच्या SP साहेबांनी बीडच्या सांगितलेलं की मी तुम्हाला एक 8 दिवस मला द्या, तर ते गावाच्या सर्वांच्या वतीनं आणखी त्यांना जवळपास 8 दिवसाचा अवधी दिलेला आहे. या 8 दिवसात ते मी म्हणतो 8 दिवस लागतात कशाला, तुम्ही 4 दिवसात हे आरोपी पकडले पाहिजेत. नाही जर पकडले तर मी स्वतः सुद्धा वेगळ्या पद्धतीनं उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहे. या सर्व गोष्टी करत असताना माझी एकच मागणी आज पण सर्व सरकारला, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबाला, साहेब तुम्ही SIT नेमली पण SITमध्ये बीडचेच पोलीस घेतले, त्याच्यावर बीडच्या जनतेला समाधान नाही आहे आणि बीडची जनता त्याच्यावर भरोसा ठेवणार नाही आहे. आणि CIDकडे जो तपास चालला आहे तर CIDचा तपास पारदर्शक करण्यासाठी CIDच्या सर्व टीमनं एकदा त्यांनी काय केलंय ते तरी सांगितलं पाहिजे. आम्ही हे अटक केले तेवढे करतोय आणि तुम्ही आता नवीनच सांगितलं की 5 कॉट विकत घेतलेत. जर आरोपीला कॉट दिले जात असतील, बाहेरून जेवण दिलं असेल, देत असाल तर मग तुमचं काय पारदर्शकपणा बघायचा आहे? मग तुम्ही देताय का नाही मला माहित नाही, पण माध्यमांनीच मला विचारलंय आता कॉट दिले जेवण दिले तर मग काय करायचं?
बजरंगजी, सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की अजून किती पारदर्शक पाहिजे? जेव्हा आरोपीला अटक होणार असते तेव्हा सगळे त्याचे कार्यकर्ते पुण्यात दाखल होतात, सीआयडीला माहिती नसतं पण लोकांना माहिती होतं. अजून किती पारदर्शकपणा पाहिजे तुम्हाला?
नाही, आता याच्यापेक्षा काय, आता आम्हाला राहिलेल्या लोकांना आम्ही जी बोलतो त्यांना गोळ्या घालायचंच राहिले. अरे तुम्ही जर असं करत असाल तर आमचं तरी काय, आमचं जे जगणं सुद्धा मुश्किल होऊन जाईल, लोकप्रतिनिधी सुद्धा जगणं मुश्किल आहे. कारण पारदर्शीवर आज पोलीस यंत्रणेवर आम्हाला अभिमान वाटावा, आमच्या लहानपणापासून आमच्या महाराष्ट्र पोलिसावर आमचा एवढा आम्हाला अभिमान वाटावा, एवढं काम पोलीस करतायत, दिल्लीपर्यंत देशाला अभिमान वाटावा असं काम करतायत. आणि काय झालं तर ही एकच सापडत नाही, का सापडत नाही? मग याच्यात काय दोष आहे? याच्यात सगळे जे कॉल डिटेल्स बघा म्हणून सांगितले, कुणा कुणाला फोन आले, ठीक आहे कुणालाही जाऊ दे, ज्याला जेवढ्याला फोन गेले ते का गेला तुला फोन आणि कशासाठी आला एवढंच बघा वर्षभराचं. और ही जी अधिकारी, त्या अधिकाऱ्याने एकांतात घ्या. CID जी आम्ही मालिकेत CID बघतो, ती जर खरी CID आपली असेल तर CIDनं एका एकाला घ्या ना एका एका रूममध्ये, विचारा अधिकाऱ्याला तू कसं काम केलं इथं, ते नक्की सांगेल खरं. आणि आता CSID मध्ये तेच अधिकारी घेत आहे, मग काय करायचं? अहो एवढंच नाही तर परवा एक विषय तुम्हाला सांगायचा आहे आणखी बघा, माझ्याकडे फाईल आहे, आता मी महाराष्ट्राच्या यांना देतोय पत्र. गणेश मुंडे नावाचा एक PI, ज्याला की येरमाळा गाव आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे, तिथं त्याला अँटी करप्शन झालं त्याच्यावर, आणि त्याच्यानंतर त्याची पोस्टिंग बीडला झाली गेली. बीडहून त्याची पोस्टिंग मागच्या महिन्यामध्येच काय किंवा मागं काहीतरी जुलैमध्ये वगैरे याला झाली गेली नळदुर्गला. 6च महिने तो उचलला आणि परत गेवराईला आला 3 डिसेंबरला. 3 डिसेंबर असं काय तिथं बरं येऊ तर द्या, पण तिथं जागाच नाही, एकही रिक्त जागा नाही, अतिरिक्त माणूस तिथं बसवलाय. म्हणजे कुणाच्या आशीर्वादाने बसवला? आणि या गणेश मुंडेवर यांचं प्रेम का? हा गणेश मुंडे तर हे आरोपीला पळवायला नव्हता, हा सुद्धा तपास झाला पाहिजे. गणेश मुंडे सुद्धा या आरोपीला तपासायला म्हणजे पळवायला असू शकतो असा माझा अंदाज आहे.